थोडे दात तुटले आहेत पण ठीक आहे, समजून घ्या, आता वय झाले. तो व्हिडिओ बघतो.
यावर्षी पुन्हा काहीतरी नवीन काहीतरी घेऊन आला आणि सर्वांनी आणि ज्योतिताई तुला.
नक्की कंटिन्यू राहा.
आणि ते रमेश दादांचा, अनंत दादांचा आणि वैभव दादा तसेच बंटी दादांची मी पक्की पक्की आभारी आहो.
तर 12 वाजत आले आणि धमकी दिली ती, बरं आता नाही आले की बरं कुठेच नाही येणार म्हणून तयारी करून आले. आणि बघा
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
तुझ्यासारखीच दिसतंय. तर नमस्कार मंडळी, जय एकविरा. पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. आज आपला काल आपली पालखी होती आणि आज आपली जत्रा आहे. तर थोड्या वेळात जाऊ मंदिरावर. सध्या आमचं एक काम आहे, ते देवीच्या कृपेने होते. तर तो झाला तर आज बरा वाटेल. आता कुठे चाललोय सांगत नाही, आता डायरेक्ट तिकडे जातो. काम झालं की लगे आपण मंदिराजवळ जाऊ. मंडळी तर पक्की गरमी आहे आणि सध्या कलिंगड खायचे कामं झाले. अवतार बघू शकता, लयच क्यूट दिसते ना मी. <laughs> तर चला या खायला. तर मंडळी आलो आता मंदिराजवळ आणि आता आपण कुठे, पोरं कुठे आहेत? पोरं तिकडे बसलेत आणि आपण जिथे जेवण बनवतात तिकडे पण जाऊया. आपले गावातली मंडळी कोण कोण असतं सगळं दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा. मंडळी तुम्ही बघू शकता पूर्ण मोठं ग्राउंड आहे आणि पूर्ण ग्राउंडमध्ये फक्त जेवणाचे टेबल त्यांचंच सर्व आहे. पब्लिकचा तर मला अंदाज नाही, तरी पण मी विचारून सांगतो की पब्लिक किती जेवत असेल. 10-20 हजार तर जास्तच, तरी तुम्हाला सांगतो कन्फर्म करून. चला आता आतमध्ये जाऊ जेवणाच्या इथे. तर मंडळी इथे जिलेबीचं काम चालू आहे, मिरची भजी, बटाटा भजी. टेस्टिंगसाठी माणसं ठेवली आहेत. <laughs> ही टेस्टिंगची माणसं आहेत. अरे रुपया तोंड हालतोय, हात पाठी ठेवला तरी. <laughs> टेस्टिंगसाठी माणसं ठेवली आहेत. एकदम एकदम परफेक्ट. क्लोजअप मध्ये हा का. थोडे दात तुटले आहेत पण ठीक आहे, समजून घ्या, आता वय झाले. भाजीची क्वांटिटी तुम्ही बघू शकता मंडळी.
दूध 1 2 3 4, सगळ्या साईडला दूधच आहे. 5 सॉरी, अजून त्या साईडला पण एक आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. ही सगळी आपली गावातली मंडळी आहेत जे दरवर्षी काम करत असतात आपल्या गावदेवी मातेच्या पालखी जत्रेसाठी. हसतान काही लाजतान बके वाटते. <laughs> या हे पुरीचा पीठ. ही सिस्टीम बघ लय डेंजर आहे. नवरा घोड्या बसले. तर मंडळी आता आलोय मंदिराजवळ, पाया पडून घेतो आजचा दिवसाच आपण, नंतरला बाकी गर्दी होईल. अच्छा, व्हिडिओग्राफर आहेत आपल्या इकडे.
तुम्हाला माहितच आपलं काम कसं असतं.
लय डेंजर.
जब तक आपण नाही तब तक कुछ नाही.
काल फक्त बैलाची थोडीशी ठेक चुकली.
चुकले. हा, कालची व्हिडिओ बघले का?
टाकले टाकले मी ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच टाकले, ठेक थोडासा चुकला चुकला नाही तर.
बरोबर घेतलेली टेप पहिले.
तर मंडळी मस्त झालो मी फ्रेश आणि आता चाललो जत्रेमध्ये. तर मंडळी आलो तर आम्ही जत्रेमध्ये. जत्रेमध्ये आपल्या एवढ्या काय पालणे बिलणे काय नसतात, मला त्याचं कारण नाही समजला. आता आपल्या इकडल्या दोन महापुरुष चालले, तर तुम्ही दाखवतो चला. <laughs> तर मी कशावर होतो मुद्द्यावर? हा, आपल्या इथे पालणे बिलणे नाही. हॅलो, ते टेन्शन मध्ये आली, हे काय करतोय करून. तर मला हे सांगत होतं की बारक्या पोरांसाठी एक दोन फुगे बिगे आहेत, बाकी मोठ्या पोरांसाठी काहीच नाही, मोठे पालणे बिलणे काहीच नाही. मला त्याचं कारण नाही माहिती, कोणी कमेंटमध्ये सांगा की याचं कारण काय आहे. मी गावातला असून पण मला कारण नाही माहिती. काय रे भाई? हा हॅलो. <laughs> तर चला आता आतमध्ये जाऊ, कसं काय आहे बघू. हा बाय, क्या बडे
अरे आपल्या दुकान पे नहीं आए आप?
आहे का ना बाय?
हाँ, आवा क्या, आराम से आराम से, आते रहो आते रहो.
आराम से भाई. हार्ड जिम करतोय का भाई?
हाँ भाई, कुठं नाही कपडे.
कपड्यामध्ये दिसत नाही का?
अरे बापरे,
ए कुठे आली तुम्ही बघू शकता सगळं ते बायकांचं मेकअपचं हे बघा या, आणि असं बारक्या बारक्या पोरांचं, दुसरं काहीच नाही, ते पालणे बिलणे काहीच नाही. त्याच्यामुळे सध्या या टायमाला गर्दी थोडी मला कमी वाटते. बघू आता, आम्ही उलट्या साईडने आलतो तर सरळ साईडने चाललोय, बघू पुढे काय काय करून. मंडळी मगाशी मी बोललो पब्लिक कमी आहे आणि दुपारी जे मी जेवणाचं सांगत होतो की पब्लिक किती असते, तुम्हाला एक अंदाज दाखवतो मी फक्त लांबनं की पब्लिक तुमच्या हिशोबात आता किती असेल बघा तुम्ही. लाईनच तेवढी आहे आणि प्लस जेवणाला पण बघा. अरे बाबा बाबा नमस्कार, झालं का जेवण बिवण झालं का? लवकर नंबर लागला मग
माहेरी आलोय.
बस. तर मंडळी तुम्ही लाईन बघू शकता आणि पब्लिक पण बघा, लांब लांब पर्यंत तुम्हाला गर्दीच दिसेल. लाईन आणि गर्दी, लाईन आणि गर्दी, त्या साईडने पण लाईन आहे. आता तुम्हाला आतून दाखवतो, चला. देवा देवा या बाय, ये बारकी पोरा बघ, ही यांची मजा. मंडळी पहिला पैसे नसायचे तर बसायला भेटायचा, आता पैसे तर बसायला देत नाही, याच्यान पण आणि याच्यान पण. हे बघ, हे मामाचा पोरगा, यांचीच मजा ना बघ रे. ही आमची बारकी पोर आहे. मंडळी तर आम्ही चाललो जेवायला, यांना जेवायला पक्की भूक लागली. अरे तू कधी आली?
कधीच आलो, आताच आलो.
अरे मिस्टर इंडियाचा घडलं होता वाटतं तुझ्याकडे. हे बघ तेव्हा डायरेक्ट आली. तर चला आता आतमध्ये जाऊ आणि थोड्या वेळात सनी संध्याचा ऑर्केस्ट्रा आहे, पक्की मजा करू का, कंटिन्यू करा. हे नाव काय तुझा?
नाव सांग.
नाव सांग. लाजत.
व्हिडिओ कसा बघतो तू त्याचे?
लांब लांब पर्यंत गर्दीच, फक्त गर्दी आणि गर्दी. आता तुम्हाला दाखवतो जेवण वाढायला आपले गावकरी मंडळी कोण कोण असते. ही सगळे आपली गावातलीच मंडळी आहे. बरोबर वाढो. हा ओके ओके मध्ये एकदम.
मंडळी आता ही दुसरी लाईन आहे पुरुषांची. आता इकडे पण हा ए तन्मय असते यार, मला तू असंच का भेटतो? हा लय मेहनती माणूस आहे हो. अरे बिझी आहे ना. हा खीर वाटप चालू आहे सगळ्यांना सगळ्याला. ही छोटीशी पण आहे वाट्या वाटायला. सब बराबर है ना? ओ मयूर साहब सब बराबर है ना? हा हॅलो.
हा?
ही आपली लाईनीसाठी मंडळी असते. जशी जेवण वाढायला मंडळी असते तशी आपली लाईन ऍडजस्ट पाठवा पुढे पाहिजे. कसा काय काय रे भाई?
नाही नाही नाही, आता आस्ती आस्तीच पाठवा, जास्त तुम्ही होत जेता पाठवलं वाटवला करून टाकता पार. आणि येतं पहिले पंक्तीला जेवता वाटते ना पहिले जेवायला.
हे अजून जेवलंच नाही यार, मी ब्लॉग मध्ये आहे अजून.
नाही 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 नाही, चांगला नाही वाटत जेवायला यायचा.
तर मंडळी असे 2-3 लाईनी आहेत. तर या लाईनीवर तुम्ही बघू शकता की हे आपली इकडची विघ्नहर्ता मित्र मंडळातली पोरं आहेत या साईडला. ते तोंड लपवतं काय?
दरवर्षी लाईन सोडायला असतो, एकदम पद्धतशीर लाईन येते, कोणताही इथं वाद होत नाही, व्यवस्थित सर्वांना भोजन मिळतो, महाप्रसादाचा सर्व बरोबर व्यवस्थित लाभ घेतात.
ओके. तशा तशा आपल्या पुरुषांची लाईन वेगळी आहे, लेडीजची लाईन वेगळी आहे.
ते दरवर्षी असते, हा दरवर्षी असते ती लाईन.
आपलं नियोजन एकदम मस्त असतं. आणि या साईडला विनोददादा असतो, त्या साईडला आपली अर्धी मंडळी असते.
आता
असे प्रत्येक जणांना वाटून दिलेलं आहे की अर्धे जेवणाच्या सेक्शनला आहेत, अर्धे लाईनीच्या सेक्शनला आहेत, अर्धे मंदिराच्या सेक्शनला, असे प्रत्येकांना वाटून दिले आणि प्रत्येक जण आपली कामं एकदम चांगल्या रीतीने पार पाडतो. तर
प्रत्येकाला ड्युटी दिलेली आहे सगळ्यांना व्यवस्थित जे जे काय असेल ते.
आता थोड्या वेळात ऑर्केस्ट्रा चालू होईल. जेवणाचं तर तुम्हाला वाटत नाही, तुम्ही पब्लिक बघू शकता.
आज ते मजा घेणार सनी संतेची, आज फुल मजा घेणार सनी संतेची.
काय नाव काय तुझा? नाव काय? तू व्हिडिओ बघतो? बघतो, आवडतात का? हा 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 तडा.
भारी वाटतं, बारकी बारकी पोरं पण व्हिडिओ बघतात, खूप मस्त वाटतं. मंडळी, आपल्या जत्रेला सनी भाऊचा आलेला चाय दिला बाईने.
निरोप आलाय मला, किती जाड्या झाल्यात बारीक व्हा.
बाई तुला बेस्ट ऑफ लक,
म्हणून मी चाय सोडून दिला.
हा बरोबर.
बाई तुला बेस्ट ऑफ लक पण.
Thank you so much. आणि तुमच्या
बाई असा जरा जल्लोष झाला पाहिजे.
गावाचा खूप प्रेम असतं आणि या वर्षी काहीतरी आगला वेगळं तुमच्या समोर सादर करणार आहे. गेल्या वर्षी आम्ही कोळी गीत केलं आहे, या वर्षी पुन्हा काहीतरी नवीन काहीतरी घेऊन आलं आणि सर्वांनी. आणि ज्योतिताई तू लवकर जाऊ नका, नाचायचं आहे.
नक्की कंटिन्यू राहा.
आणि मी काहीतरी अनुराधा.
दादा काय बोलता दादा? बाकी आज इकडे काय फोन नाही यो आपलं.
बाकी एकदम मजेत.
मगाशी चाय होता हातात, कशी आहे? आज तुझं काहीतरी नवीन बघायला भेटेल आपल्या गावातल्या माणसांना. मी तर बघितले ते व्हिडिओ. तर ताई पण आलेली आहे, ज्योती ताई. आणि आज हे सगळे वेगवेगळे आलेले आहेत वाटतं. काय बोलते ताई, कशी आहे? एकदम मस्त. कुठे गेला दादा, कुठे गेला?
भारी झाला आम्हाला आतमध्ये डायरेक्ट.
<laughs> भाऊ असेल तिथे काय पण होऊ शकतं. <laughs> नमस्कार, कसं आला दर्शन?
नमस्कार. मस्त. अरे VIP.
Direct VIP. <laughs> मंडळी, आपल्या राज्यामध्ये, गरिबांच्या राज्यामध्ये भूषण भाई आले आणि भाऊ पण आले. <laughs> काय बोलतो भाऊ? बाकी
एकदम मजेत.
यांच्या इथेच आम्ही जत्रेला पालखीला गेलतो का? आम्हाला बोलवलं नव्हता का पण तरी? हा बोलवलं.
नेक्स्ट टाइम भाई बँड घेऊन येतो तुला बोलवायला.
नेक्स्ट टाइम भाई एकदम दुरकूट घालू भाई.
जाम जाम. 7 वाजता आहे, 7 वाजता.
मला माहित, मला नंतरला सांगितलं मिलिंदाने.
घे ना सगळ्यांना. कुठची पाहिजे बोला. इथे कचरा टाकायचा आहे.
मला वाटलं मोठे झाले आमचे मित्र.
यावेळी नोव्हेंबर मध्ये पळाचा फोन झाला बाजा घालेल आता यायला.
बरोबर ना? हो कशी लागते?
हा.
बरी आहे, गोड आहे.
गोड आहे.
आनंद म्हात्रे दादा यांचे मुलं. तर मग आजची परिस्थिती बघता तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, आपली बोली भाषा टिकली पाहिजे. आणि ही पब्लिक मला तर जाम भारी वाटतं.
एकदा जोरदार टाळी वाजवा ना, मातेसोबत बोला का. गावदेवी माते की
जय.
वाटला इथं सगळी आवरी लोक बघून मला तर जाम आनंद झाला. आणि ते रमेश दादांचा, अनंत दादांचा आणि वैभव दादा तसेच बंटी दादांची मी पक्की पक्की आभारी आहो. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला इथं बोलवलात, यो सगळा प्रेम दिला, त्याबद्दल मी तुमचे जाम आभारी आहो. धन्यवाद.
असला नाचल्यानंतर सनी दादा एक बक्षीस देणार आहे त्यांना तरी, सारी देणार आहे पैठणीची, जावाचं नाही का?
तर 12 वाजत आले आणि धमकी दिली ती, बरं आता नाही आले की बरं कुठेच नाही येणार म्हणून तयारी करून आले. आणि बघा बघा 12 वाजले. टाइम दाखव, टाइम दाखव, टाइम दाखव, टाइम दाखव. हे बघा 12ला 6 मिनिटं बाकी आहे. आले ना बाबा.
असंच प्रेम राहू द्या.
हा हा, जत्रा झाल्यावर या.
असंच प्रेम राहू द्या.
पालखीवर गुलाल कोणी येऊ दे लागो, पालखीवर गुलाल कोणी येऊ दे लीला प्रवीण ये भगवानी गो विशाल ये भगवानी, लीला प्रवीण ये भगवानी गो विशाल ये भगवानी.
अरे 1 2 3 4 रमेश माते पुरवता.
1 2 3 4 डोंगराचे खाली,
उतरड डोंगराचे खाली, उतरड डोंगराचे खाली, होय तुझा भरियेला बाजार गो, भरियेला बाजार.
आणि मावर ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतई समिंदर, जगताव आम्ही त्याच्यावर. तेन देवाना दिला ना मान गौर.
ते सगळे आले आहेत, आता जेवायला घेतले.
सांग माझे पप्पी.
तुझ्यासारखीच दिसते, तुझ्यासारखीच दिसते खरंच. केस पण बघ केवढी बारकी बारकीच आहेत. हा खास आईस्क्रीम खायला आलो का?
ए भाऊदा
तो पण गलपाटला. याचं नियंत्रण नाही आता. हिने आणली तुझी ताट, तुझी प्लेट बघू. अरे मग घ्या ना याच्यातले.
केवढा खातो?
अरे संपवला पण गुलाबजाम तुझ्या तोंडात दिसतोय पण. बघून आईस्क्रीम दिले. काय देव? हा तू का कोण? हिच्याकडनं शिकलो मी. तुझ्यासारखा. तर चला मंडळी, आता चाललो झोपायला. पक्की झोपाली आहे, 3 वाजले. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. अवतार सध्या बेकार आहे, जशी लाईट येते तसं मी पटापट ब्लॉग एंड करतो. चला बाय बाय.